नमस्कार,
रामकृष्ण हरी.
मी Jay Kisan green India technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलेलो आहे आज अ, चिचोंडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर आपण अ, उन्हाळी कांद्यासाठी, कांदे टिकण्यासाठी माल दिलेला होता. तर आपण अ, सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. तर नाव सांगा तुमचं.
नवनाथ भिकाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट चिचोंडी बुद्रुक, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर आपण अ, कांद्यासाठी दोन प्लॉट केले होते. एक तुम्ही रासायनिकचा केला होता आणि काही आपण अ, याच्यासाठी टाकलं होतं उन्हाळ कांदे टिकण्यासाठी. तर ते किती एकरासाठी वापरलं होतं आपण?
एक एकर पाच गुंठ्यासाठी.
आपलं वालं जे वापरलं होतं ते?
हा, एक एकर पाच गुंठ्यासाठी वापरला, बाकीचा दुसऱ्या शेतात वापरला, परंतु एक एकर पाच गुंठ्यासाठी स्पेशल वापरून पाहिला होता.
तर या- काय फरक वाटला तुम्हाला?
त्यामध्ये ॲव्हरेज, कांद्याची क्वालिटी, कांदा निब्बार असं म्हणजे परिपक्वता, कांद्याचे कलर, डिझाईन टिकून आहे अजून.
कांद्याला कलर वगैरे अजून आहे.
आजची तारीख किती आहे मला वाटतं आज
आणि आजची अठरा.
अठरा आठ दोन हजार चोवीस.
हां, अठरा आठ बरोबर.
आताच्या वयापर्यंत एकदम शाबूत टिकून येतो.
हं, हं, हं.
अजून तो दोन महिन्याच्या आसपास चांगल्या पद्धतीने राहू शकतो आजच्या कंडिशनमध्ये.
बरोबर. तर आज अ, तुम्ही त्याच्यानंतर काही अ, डाळिंबासाठी टाकले होते आपले बोनोमिल पावडर आणि ते, तर काही डोस तुम्ही काही गल्लींना टाकून पाहिला, अर्ध्या गल्ल्यांना आणि अर्ध्या याला टाकलंच नाही, तर त्याच्यात
हां, अर्ध्या भागाला वापरलं, अर्ध्या भागाला वापरलं आणि अर्ध्याला काय वापरता वापरता राहून गेलं कमी पडलं म्हणून.
बरोबर
पण त्या अर्ध्या बा बागाची जी क्वालिटी होती ती निवडून पडलं का, म्हणजे त्याची साईज, त्याची शायनिंग, त्याचे जे वजन होतं, त्याची जी एक ग्रॅमची क्षमता होती चांगल्या पद्धतीने आली होती.
बरोबर. हो हो बरोबर.
त्यामुळे ते इथून पुढे ते पण वापरावं असं वाटतं अपेक्षित कायमच.
तर दिवसेंदिवस जे रासायनिक खतं वापरतोय, रासायनिक खतामुळं काय होतं आहे, कांद्याची सडगाण जास्त होते, त्याच्यानंतर कलर क्वालिटी राहत नाही, भट्टी लागून जाते बरं का. आणि केमिकल खताचा पाहिजे तेवढा परिपूर्ण रिपोर्ट मिळत नाही एवढा खर्च करून. आणि हे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत असल्यामुळे जमिनीतील डीपसॉईलपणा कमी करतं, जमिनीतील क्षार कमी करतं, जमिनीतील बुरशा कमी करतं. तर हे अ, जे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरले तर याचे रिपोर्ट तुम्हाला शंभर टक्का मिळालेले.
हां, रिपोर्ट चांगले मिळाले आम्हाला, कारण आम्ही त्यामुळेच वापरतो ना. तरी त्याचा फायदा झाला ना.
तर याच्या अगोदर तुम्ही आपले खतं वापरत होते आणि मध्यंतरी वापरलं नाही, तर त्याचा तुम्हाला काय असर वाटला?
साईज बदलून पडलेलं नाही का, ज्या वापरायची ती साईज आणि ना वापरायची साईज लगेच त्याची क्वालिटी बदल झाला ना क्वालिटीमध्ये.
बदल झाला.
मग
तर इतर शेतकऱ्यांनी काय वापरायला पाहिजे का नको वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे. शेतीची प्रत टिकून राहते. केमिकलमुळे शेती खराब होते, नापीक व्हायला लागली, याच्यामुळे शेतीवर काही साईड इफेक्ट होतच नाही.
बरोबर बरोबर.
आणि जे शेतीवर साईड इफेक्ट नाही झाल्यामुळे शेतीचं उत्पादन वाढतं, क्वालिटी वाढते मालाची चांगल्या पद्धतीने.
तर इतर शेतकरी बांधवांनी अ, जास्तीत जास्त बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियल खत जय किसान ग्रीन इंडियाचं वापरायला पाहिजे.
ते वापरायला पाहिजे.
कंपनीचं यूट्यूब चॅनल पण आहे जय किसान ग्रीन इंडिया नावाने, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, इतर असे नवनवीन व्हिडिओ बघा जे की प्रगतशील शेतकऱ्यांनी जे बनवलेले आहेत व्हिडिओ, कांदे केलेले आहेत किंवा इतर पिकांना आपण डाळिंबाला त्याला दिलेलं आहे. आता बी बघू शकता तुम्ही, कांद्याला डबल पत्ती माल आहे, कांदे कलर क्वालिटी एकदम चांगली आहे,
क्वालिटी चांगली, मार्केटला चांगलाच पण विकला जातो ना माल.
एकदम म्हणजे कडक माल आहे, एक नंबर माल आहे, साईज वगैरे एकदम भारी.
नाही, क्वालिटी चांगली आहे त्याची, म्हणून तर ते वापरणं गरजेचं आहे.
तर इतर शेतकरी बांधवां बांधवांनी वापरावं आणि अनुभव घ्यावा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.